दुचाकी चोरीच्या चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेला सराईत गुन्हेगार विजय मधुकर गुरव, वय 48, शिरगाव, तालुका शाहूवाडी याने मुख्यालयातून पळ काढून शाहूवाडी तालुक्यातील गोळीवणे येथे कंक दाम्पत्याचा खून केल्याचे तपासात उघडकीस आले आहे. 16 ऑक्टोबर रोजी दुपारी दोघांचा खून करून जाताना त्याने कडवे, तालुका शाहूवाडी येथून दुचाकी चोरली. तसेच कोकणात जाऊन दोन घरफोड्या केल्याचेही समोर आले आहे. पोलीस मुख्यालयातून पोलिसांच्या ताब्यातून तो पळाला नसता तर कदाचित पुढचे गुन्हे घडले नसते, अशी चर्चा आता सुरू आहे. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात 20पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेला विजय गुरव हा सराईत गुन्हेगार आहे. खून आणि पोक्सोच्या गुन्ह्यात तो सांगलीतील कारागृहात शिक्षा भोगत होता. वर्षभरापूर्वीच त्याची सुटका झाली. दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात चौकशीसाठी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. चौकशी दरम्यान त्याला पोलीस मुख्यालयात ठेवले होते. 7 ऑक्टोबर रोजी रात्री 11च्या सुमारास पोलिसांची नजर चुकवून तो मुख्यालयातून पळून गेला होता. त्यानंतर आठवडाभर तो शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागात फिरत होता. गोळीवणे येथील कंक दाम्पत्याचे घर त्याला लपण्यासाठी योग्य वाटले. तिथेच आश्रय मिळावा आणि जेवणाची सोय व्हावी असा आग्रह त्याने कंक दाम्पत्याकडे धरला होता. मात्र नीनू कंक यांनी याला विरोध केला. याच रागातून गुरव याने नीनू कंक यांना बोलण्यात गुंतवून घरापासून काही अंतरावर दूर नेले. तिथे डोक्यात काठी आणि दगड घालून त्यांचा खून केला. त्यानंतर घराकडे येऊन रुक्मिणीबाई यांचा खून केला. वृद्ध दाम्पत्याचा खून करून पळाल्यानंतर त्याने कडवे गावात दुचाकी चोरली. त्याच दुचाकीवरून तो कोकणात गेला. 19 ऑक्टोबर रोजी कंक दाम्पत्याचे मृतदेह आढळल्यानंतर बिबट्याच्या हल्ल्यात यांचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवली गेली. मात्र वन विभागाने ही शक्यता फेटाळताच पोलिसांनी सखोल तपासाला सुरुवात केली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने गोळीवणे परिसरातील एका फार्महाऊसमधील CCTV footage आणि कडवे येथील एका फुटेजद्वारे गुन्हेगाराचा शोध घेतला.